पलाडी फाटा येथे अज्ञात वाहनाच्या चालकाने स्कूटीला धडक दिली. यात स्कूटी चालक जखमी झाला तर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पलाडी फाटा येथे दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला सकाळी 11:30 वाजता दरम्यान गोविंदा कोटांगले, वय 60 वर्षे, राहणार खमारी बुटी हे आपल्या स्कूटी क्रमांक MH 36 AH 8862ने पलाडीवरून भंडाराला जात असताना समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाच्या चालकाने त्यांना जबर धडक दिली. त्यात त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. धडक दिल्यानंतर अज्ञात वाहन चालक आपल्या वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिकेला देण्यात आली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे आणि आमगावचे वैभव सार्वे यांच्या मदतीने अपघातातील जखमी इसमाला भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.